रक्षाबंधनाच्या निमित्तानं बालकलाकार मायरा वायकुळ आपल्या लाडक्या भावाला म्हणजेच व्योमला राखी बांधणार आहे. या खास सणानिमित्तानं त्यांच्या नात्यातील गोड आठवणी जाणून घेतलेल्या आहेत झी चोवीस तासनं.
नमस्कार, मी आहे हरिता शिरवाडकर आणि आजचा माझा दिवस खरं तर खूपच छान आहे, कारण माझ्यासोबत आहे मायरा. मायरा आणि मी आज आम्ही एकत्र भेटलो आहोत कारण की आज आहे raksha bandhan. मायरा, मला सांग की raksha bandhan म्हणजे काय असतं?
अ, raksha bandhan म्हणजे बहीण भावाला राखी याच्यासाठी म्हणते की अ, भाऊ बहिणीची रक्षा करेल, त्यामुळे ह्याचं नाव असं raksha bandhan असतं. म्हणजे रक्षा कर, म्हणजे आता माझा भाऊ तरी छोटा आहे पण ठीक आहे चालेल. म्हणजे आता मी कधी अवॉर्ड फंक्शनला गेली की तो मला स्माईल करून मला प्रोटेक्ट करतो.
मायरा, मला सांग, तू व्योमसाठी काही गिफ्ट तयार केलेत का?
हो, मी अ, माझ्या घरी जे काही क्राफ्ट्स वगैरे असतात त्याच्याने मी त्याच्यासाठी खूप काही गिफ्ट बनवते. कधी कधी अ, त्याच्या आवडीचं गिफ्ट बनवते. जसं आता कुठला पण फेस्टिवल आला, जसं अ, मागच्या वेळी अम, रक्षाबंधनानंतर खूप असे फेस्टिवल्स येतात, तर दिवाळीला पण मी त्याला एक छोटंसं असं गिफ्ट म्हणजे ग्रीटिंग कार्ड देते, कारण मी तर काही गिफ्ट नाही घेऊ शकत, त्यामुळे घरी मी ट्राय करते. आणि ह्या रक्षाबंधनला माझा आणि व्योमचा फर्स्ट raksha bandhan आहे, त्यामुळे मी त्याच्यासाठी राखी पण बनवली आहे.
मला सांग, तुला रक्षाबंधनला सगळ्यात जास्त कोणतं स्पेशल गिफ्ट मिळालं होतं आतापर्यंत?
मला आतापर्यंत म्हणजे व्योमकडनं तर मला फर्स्ट टाइम ह्यावेळी गिफ्ट भेटणार आहे, जे माझ्यासाठी सस्पेन्स आहे. बाकी माझा मामा, माझ्या मामाचा मुलगा रियांश, त्याला मी सख्खा भाऊ मानते, त्याच्याकडनं मला खूप सगळे गिफ्ट भेटतात, म्हणजे ऑलमोस्ट त्याच्याकडनंच खूप गिफ्ट मिळतात. स्पेशल गिफ्ट असं होतं की त्यांनी मला एकदा वॉच दिलं होतं, जे मला कधीपासून हवं होतं, म्हणजे वॉच पण त्याच्यात लाईट आणि म्युझिक असं वॉच त्यांनी मला गिफ्ट केलं, that is my special gift. आणि ह्यावेळी पण त्यांनी मला सांगितलं की तुझ्यासाठी सर सरप्राईज आहे. नेहमी तो मला सांगत असतो की काय गिफ्ट आहे, पण ह्यावेळी त्याच्या डोक्यात काय मला कळत नाही.
मला सांग, एखाद्या मालिकेत जर का तुला तुझा आवडता हिरो भाऊ म्हणून चालला असेल तर कोणता हिरो पाहिजे तुला?
हो, मला चालला असेल आता मला माहिती नाही, पण मला विक्की कौशल चालला असेल.
भाऊ म्हणून का?
हा, कारण मी जेव्हा छावा मूवी बघितला विक्की कौशलचा, तेव्हा मला इतकंच, म्हणजे मी फर्स्ट टाइम विक्की कौशलचा कुठला पण मूवी बघितला असेल आणि तेव्हापासून मी बापरे माझा फेवरेट हिरो किंवा तोच आहे आता तरी.
अच्छा. यांची मजा मस्ती तर काही थांबणारच नाहीये. आपण इथेच निरोप घेऊया. मी आहे हरिता शिरवाडकर, पाहत राहा झी चोवीस तास.